नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना ज्या आहेत त्यांच्यावर औषधाविना घरगुती काय उपाय करता येतील हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण आता जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वात प्रथम मासिक पाळीमध्ये वेदना का होतात ते आपण जाणून घेऊया. मासिक पाळीमध्ये आर्तव म्हणजेच रज स्राव बाहेर पडण्यासाठी गर्भाशयात संकोचन होत असतं. त्यावेळेस त्याच्याशी संबंधित असणारे स्नायूंचंही संकोचन होतं आणि वेदना होतात. त्याचबरोबर कधी कधी इंडोमेट्रिओसिस, पी सी ओ डी यासारख्या काही आजारांमुळेही मासिक पाळीमध्ये वेदना ह्या अधिक प्रमाणामध्ये झालेल्या दिसून येतात. मासिक पाळीमध्ये होणाऱ्या ह्या वेदना कधी कधी यामध्ये पोटामध्ये सिव्हिअर क्रॅम्प्स येतात, मांडी, कंबर, पाय यांच्या ठिकाणी वेदना होतात, डोके वारंवार दुखते, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, तर काहींना डायरिया होतो, काहींना उलट्या होतात, कधी कधी तापही येतो. अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. आता डॉक्टरांकडे कधी जावं? जर घरगुती उपाय केल्यानंतरही आपल्याला वारंवार त्रास होत आहे, त्याचबरोबर ताप जर येत असेल, येणाऱ्या स्रावाला दुर्गंधी येत असेल, होणारा स्राव हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये असेल किंवा पिरियड्स येण्याच्या अगोदर काही दिवस आणि पिरियड्समध्येही आपल्याला खूप दिवस जर त्रास होत असेल तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. आता आपण पाहिलं की डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज कधी आहे, पण जेव्हा वेदना ह्या मॉडरेट स्वरूपाच्या किंवा माइल्ड स्वरूपाच्या असतील, ज्यावेळेस डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाहीये, अशा वेळेस आपण घरच्या घरी कोणत्या उपायांनी या वेदना कमी करू शकतो ते आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम आहार आणि विहार. आपल्या आहारामध्ये जास्त पित्त वाढेल किंवा वात वाढेल अशा प्रकारचा आहार कमीत कमी ठेवावा. मोठी कडधान्य, बेकरी प्रोडक्ट्स हे कमीत कमी खावेत. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस दही खाणं हे वर्ज्य करावं. विहारामध्ये रात्रीचं जागरण टाळावं. योग्य व्यायाम ज्या व्यक्ती करतात त्यांना पिरियड्समध्ये होणारा जो त्रास आहे तो कमीत कमी होतो. कोणत्या प्रकारचा व्यायाम आपण करू शकतो तर योगासनं आहेत, मेडिटेशन आहे, प्राणायाम आहे, हे आपण करू शकतो. योगासनामध्ये बालासन, भुजंगासन, अर्धमत्स्येंद्रासन, बटरफ्लाय पोज यांच्यामुळे पिरियड्समध्ये होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या कमी व्हायला मदत होते. जे लोक हे योगासन नियमित स्वरूपामध्ये करतायत त्यांना पिरियड्समध्ये होणारा त्रास हा कमी झालेला दिसून येतो. घरगुती करायच्या उपायामध्ये कोणतंही घरी उपलब्ध असणारं तिळाचं तेल असेल, खोबऱ्याचं तेल असेल किंवा एरंडाचं तेल असेल, यापैकी कोणतंही जे तेल आपल्याकडे उपलब्ध असेल ते तेल गरम करायचं. त्याने ओटीपोटावर आणि मांड्यांवर, पायावर हलकीशी मसाज करायची आहे. याच्यामुळे स्नायूंमध्ये जे संकुचित झालेले आहेत ते स्नायू शिथिल होण्यास मदत होते आणि झालेल्या वेदना कमी व्हायला मदत होतात. मसाज केल्यानंतर आपल्याकडे हॉट वॉटर बॅग असेल किंवा ज्याने शक्य होईल त्या गरम वस्तूने आपल्याला तिथे शेकायचं आहे. शेकल्यामुळेही स्नायूंना शिथिल होण्यामध्ये मदत होते आणि वेदना कमी व्हायला मदत होतात. पिरियड्स येण्याच्या अगोदर आठ दिवस एरंडाचं तेल एक चमचा कोमट करून ते रात्री झोपताना घ्यायचं आहे. त्याच्यामुळे नाभीच्या खाली असणारा अपान वायू हा संतुलित राहण्यास मदत होते आणि त्यामुळे होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार कोणत्याही वेदना ह्या वातदोषाशिवाय होत नाहीत. म्हणजेच वातदोष वाढला किंवा वातदोषाची जर दृष्टी झाली तर त्या ठिकाणी वेदना झालेल्या दिसून येतात. अपान क्षेत्रामध्ये असणाऱ्या वायूची दृष्टी झाली तर त्यामुळे वातदोषामुळे होणाऱ्या वेदना ह्या जास्त प्रमाणामध्ये झालेल्या दिसून येतात. वाताचं वेदना कमी करण्यासाठी एरंडाचं तेल हे सर्वात उत्कृष्ट असं मानलं जातं. त्यामुळे एरंड तेलाचं आठ दिवस अगोदर जर आपण सेवन केलं तर त्यामुळे पिरियड्समध्ये येणाऱ्या वेदना कमी व्हायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर पिरियड्समध्ये कॉन्स्टिपेशन होणं किंवा पोटाची मळमळ होणं, वॉमिटिंग होणं यासारखे त्रासही कमी झालेले दिसून येतात. पिरियड्समध्ये हायड्रेशन मेंटेन करावं. हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी तुम्ही ज्यूस किंवा पाणी, ताक यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर आपली जी भाजी असेल किंवा जे जेवण आहे ते रुक्ष नसावं, ते स्निग्ध अशा स्वरूपाचं असावं. त्यामुळे वेदना कमी व्हायला मदत होते आणि पोट साफ व्हायलाही मदत होते. स्ट्रेस मॅनेजमेंट करणं. पिरियड्समध्ये मूड स्विंग्स हे खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल जर जास्त असेल तर त्यावेळेसही क्रॅम्प्स जास्त प्रमाणामध्ये येतात. त्यामुळे आपले स्ट्रेस मॅनेज करावं. त्यासाठी ध्यान, मेडिटेशन करणं, प्राणायाम, डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस, श्वासावर नियंत्रण ठेवणं अशा प्रकारच्या श्वासाचे व्यायाम केल्यामुळे आपल्याला स्ट्रेस मॅनेजमेंट योग्य पद्धतीने झाल्यामुळे पिरियड्समध्ये होणारी ही लक्षणं कमी झालेली आढळून येतात. त्याचबरोबर पुरेशी विश्रांती घेणे, आठ तास पूर्णपणे झोप घ्यावी आणि जर मध्येही कधी आपल्याला जर झोपावंसं वाटलं, आरामाची खूप गरज असते, त्यामुळे त्यावेळेसही आराम करावा. योग्य विश्रांती घेतल्यामुळेही माइल्ड स्वरूपाचे पेन्स हे कमी झालेले दिसून येतात. अशा प्रकारे योग्य सात्विक आहार, हायड्रेशन मेंटेन करणं, हॉट वॉटर फोमेंटेशन म्हणजेच गरम पाण्याने शेकणे किंवा गरम कोणत्याही वस्तूने शेकणे, मसाज करणे याच्यामुळे आपण आपल्या पिरियड्समधील वेदना ह्या कमी करू शकतो. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून कोणत्या आपल्याला विषयावर म्हणजे पिरियड्सबद्दल जर काही ॲबनॉर्मल गोष्टी आहेत त्याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.